घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 29 ऑक्टोबरच्या भागामध्ये जानकी सगळ्यांसाठी फराळ घेऊन आलेली आहे आणि ती सांगते, चला सगळ्यांनी गरमागरम फराळ खाऊन घ्या बरं, असं म्हणत जानकी सगळ्यांना फराळ देत आहे. आणि त्याच वेळेला इकडे लता सांगते की नको ग जानकी, मला इच्छा नाही आहे फराळ खाण्याची. यावरती आजी म्हणते, असं कसं, अहो खायचं असतं, फुकटचं मिळालं ना की काही सोडायचं नसतं. त्यावरती जानकीला राग येतो आणि जानकी सांगायला लागते, आजी असं का बोलता तुम्ही आईला, मग तिला वाईट वाटतं ना. यावरती मग आता आजी सांगायला लागते, असं का, अगं मग काय चुकीचं काय बोलले मी? यावरती जानकी सांगायला लागते, हो पण तुम्ही सतत आईला असे टोमणे मारता हे मला नाही आवडत आहे. त्यावरती आता इकडे सुमित्रा सांगायला लागते, आई अगं नको ना लक्ष्मीपूजनाच्या दिवशी हे सगळं असं बोलूस. तोपर्यंत इकडे अवंतिका येते आणि वहिनी अहो त्या मुलांनी उरलेले पैसेसुद्धा फराळाचे दिलेले आहेत असं म्हटल्यावरती लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मी आल्यामुळे जानकी खूपच खुश होते आणि आता ती ते पैसे सुमित्राकडे देते आणि आई हे घ्या, हे पैसे तुमच्याकडे ठेवा. यावरती सुमित्रा म्हणते, अगं माझ्याकडे कशाला, म्हणजे खरं सांगायचं तर आता देवाजवळ ठेव, आजचं लक्ष्मीपूजन आहे ना, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पैसे येणं हा शुभशकूनच म्हणायला लागेल. असं म्हटल्यावरती आता इकडे जानकी सांगते, नाही आई हे तुमच्याकडेच ठेवायला पाहिजे, तुमच्याकडे ठेवले काय आणि देवाकडे ठेवले काय, सगळा हा सारखाच प्रकार आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सुमित्रा पैसे घेते आणि त्यानंतर मग आता इकडे सांगायला लागते, आजी मुद्दाम टोणा मारते, काय त्या रणदिव्यांवरती तुमच्या वेळ आलेली आहे, फराळ विकून पैसे घ्यायला लागतायत आणि म्हणे लक्ष्मीपूजनाला पैसा आला. यावरती अवंतिका म्हणते, आजी तुमचा अहो प्रॉब्लेम काय आहे, प्रत्येक वेळेला तुम्ही असं का बोलत असता? यावरती आता सुमित्रा पण चिडते, हो आई अगं का तू सगळ्या वेळेला असं करत असतेस, अगं आजच्या दिवसाला आपल्या घरामध्ये पैसे आलेत, ही चांगली गोष्ट नाही आहे का? तू या सगळ्यामध्ये उगाचच आता मुडता घालू नकोस आणि सारखं सारखं हे असं बोलून उगाचच या सगळ्यावरती आता हे करू नकोस. मला खरं तर या सगळ्यामध्ये आता जानकीचं खरंच खूप कौतुक वाटतं, किती छान पद्धतीने सगळं मॅनेज करते बघ ना, आणि सगळं हे करून आता इकडे छानपैकी फराळ विकून पैसे पण मिळवलेत असं म्हणत ती आता आजीला गप्प करते. त्यानंतर जानकी निघते आणि ती आता म्हणते, चला आपल्याला लक्ष्मीपूजनाची तयारी करायला पाहिजे. इकडे तोपर्यंत ऐश्वर्याचा माणूस मायाचा पाठलाग करत असतो. माया आता कुणाला भेटायला जाते, काय करते हे सगळं तो आता जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. माया इकडे आता माहीत नसतं की कोणीतरी आपला पाठलाग करते. माया पुढे चाललेली आहे आणि मागून तो माणूस तिचा पाठलाग करत हळूहळू चाललाय. माया पायऱ्या चढते आणि कोणत्या तरी एका वेगळ्याच घरामध्ये माया आता शिरताना आपल्याला दिसते.
इकडे तोपर्यंत जानकी येते आणि आई अगं लक्ष्मीपूजन करायचं आहे, चल ही साडी नेस तू. यावरती आता लता सांगायला लागते, नाही ग जानकी, खरं सांगू का तर आता मला म्हणजे अजिबात इच्छा नाही आहे या लक्ष्मीपूजनामध्ये येण्याची. यावरती जानकी म्हणते, अगं आई असं काय करतेस? यावरती ती सांगते, खरं सांगू का तर आता मला म्हणजे इथे आले तुला त्रास होतोय या सगळ्यामुळे खूप वाईट वाटतंय ग जानकी. म्हणजे बघ ना, एक आई आपल्या मुलीच्या आयुष्यामध्ये येऊन आता अशी ढवळाढवळ करते आणि आता तिला म्हणजे त्या आईमुळे तिला कमीपणा येतो, या गोष्टीचं मला वाईट वाटणारच ना. जानकी म्हणते, आई अगं असं काय करतेस, तू स्वतःला खरंच काही वाईट वाटून घेऊ नकोस. हे बघ, तुझा याच्यामध्ये काहीही दोष नाहीये किंवा तू या सगळ्यामध्ये काही मुद्दाम केलेलं नाहीयेस, त्यामुळे उगाच स्वतःला दोष देऊ नको घेऊस आणि आमच्या आजी आहेत ना त्यांचं तर बिलकुल मनाला लावून नको घेऊस. यावरती आता इकडे लगेचच लता म्हणते, खरं सांगू का जानकी, तर तुझं मन खूपच मोठं आहे, तू सगळ्यांना अशा पद्धतीने माफ करतेस ना, पण माझं मन नाही आहे ग मोठं. या आईची सुद्धा आता ही ओढाताण समजून घे ना. त्यावरती जानकी म्हणते, हे बघ आई, मला समजते तुझ्या मनात काय चाललंय ते, पण तरीसुद्धा माझ्यासाठी तू आता हे करशील का, माझ्यासाठी तू लक्ष्मीपूजनाला येशील का? हे बघ, तू नको या सगळ्यामध्ये लक्ष घालू आणि मला खात्री आहे की एक दिवस मी सगळं सगळं काही व्यवस्थित करेन. यावरती आता इकडे लता म्हणायला लागते, बरोबर आहे तुझं म्हणणं मला पटतंय, पण खरं सांगू का, तुझ्या इतकी सहनशक्ती, तुझ्या इतकी ताकद हे सगळं सहन करण्याची माझ्यात नाही आहे ग. तुझी खूप हतबल आहे. यावरती जानकी सांगते, आई असं काहीही बोलू नकोस, तू खूप स्ट्रॉंग आहेस आणि या सगळ्यामधून सुद्धा आता मी तुला बाहेर काढेन. ही सिच्युएशन तुझ्यामुळे आलेली नाही आहे, हे आमचे भोग आहेत ते आम्ही भोगतोय, तू स्वतःला त्रास करून घेऊ नको. पण आता जानकी कितीही काही बोलली तरी लताला मात्र आता या घरावरची आलेली सिच्युएशन ही आपल्यामुळे आलेली आहे असं सारखं वाटत असतं आणि जानकी तिला समजवण्याचा प्रयत्न करते की आई सारखं सारखं नको गं हे सगळं बोलूस. यावरती ती म्हणते, मग काय करू, आश्रितासारखी राहत असताना खूपच मला वाईट वाटतं. आणि त्यानंतर जानकी सांगायला लागते, नाही आई, अजिबात चिंता करायची नाही, चल तू साडी नेस आणि चल. कसं बसं जानकी आपल्या आईला मनवते आणि त्यानंतर मग ती तिला लक्ष्मीपूजनासाठी तयार करते. फायनली लक्ष्मीपूजनासाठी सगळेजण येतात. अवंतिका सुद्धा तयार होऊन आलेली असते, सौमित्र असतो आणि त्याचबरोबर सुमित्रा सुद्धा येते. आणि आता या सगळ्या प्रोग्राममध्ये खो घालण्यासाठी आजी सुद्धा आलेली असते. इकडे तोपर्यंत जानकीने सगळी तयारी केलेली असते लक्ष्मीपूजनाची आणि आता त्यावेळेला तिची सगळी तयारी असते. ती आता ऋषिकेशला सांगत असते, ऋषिकेश चला आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं आहे, मुहूर्त टळायला नको, असं म्हणत ती आता मुहूर्तासाठी इकडे ऋषिकेशला बोलत असते. पण त्याच वेळेला आता मात्र आजी आजी या सगळ्यामध्ये उगाचच उगाचच खोडा घालायचा म्हणून आता काहीतरी बोलायला लागते आणि ती सांगायला लागते, का ग जानकी, प्रत्येक वेळेला तूच का बरं लक्ष्मीपूजन करणार? म्हणजे आता प्रत्येक वेळेला तूच करायला पाहिजे असं काही नाही आहे. अवंतिका सुद्धा आता या घरामध्ये आहे ना, मग तिला जर का लक्ष्मीपूजनाचा मान मिळाला तर तुला काही प्रॉब्लेम आहे का? का बरं तिला मान देत नाहीयेस? असं म्हणत मग आता जानकीला उगाचच ती या सगळ्यामध्ये त्रास देण्याचा प्रयत्न करायला लागते. त्यावर ती जानकी म्हणायला लागते, आजी अहो काहीच प्रॉब्लेम नाही आहे. अवंतिका पूजा करणार असेल ना तर मला का बरं प्रॉब्लेम असेल? यावरती आजी म्हणते, मग का प्रत्येक वेळेला सगळे अधिकार स्वतःकडेच का ठेवत आहेस तू? दे ना अवंतिकाला सुद्धा अधिकार. यावर जानकी म्हणते, मला खरंच काही प्रॉब्लेम नाही आहे. अवंतिकाने पूजा केली काय, मी पूजा केली काय, सगळं माझ्यासाठी सारखं आहे. यावरती आजी म्हणते, नुसतं तोंडाने बोलू नकोस, दे ना तिला मान दे ना. यावरती अवंतिका म्हणते, आजी अहो मान देण्याची जर का गोष्ट असेल ना तर हा मान जानकी वहिनीचा आहे. जानकी वहिनी मोठ्या आहेत आणि त्यामुळे त्याच या घरचं लक्ष्मीपूजन करतील. काही गरज नाही आहे जानकी वहिनी तुम्ही उठायची, तुम्हीच लक्ष्मीपूजन करा. यावरती मग आता नानासाहेब पण चिडतात आणि सुमित्रा, अगं तुझ्या आईला जरा तुझ्या भाषेत समजाव की काय चाललंय काय त्यांचं? चांगल्या दिवसाची वाट लावण्याचं त्यांनी आता ठरवलेलंच आहे का? काही झालं तरीसुद्धा प्रत्येक वेळेला त्यांच्या हे जे वागणं आहे ना, हे वागणं मला आता अजिबात आवडत नाही आहे. म्हणजे तर जानकी दरवर्षी पूजा करते, यांना मध्येच काय प्रॉब्लेम आहे? मध्येच आता काय विषय काढलाय ह्यांनी की जानकी पूजा करणार नाही? तुझ्या भाषेत जरा समजाव. यावरती सुमित्रा म्हणते, आई हो तुझं काय चाललंय? अगं जानकी दरवर्षी करते ना पूजा. यावरती आजी म्हणते, मग काय दरवर्षी तिने पूजा केली म्हणून यावर्षी सुद्धा आता तिनेच करायला पाहिजे का? नाही नाही, मला असं वाटतं की हा मान अवंतिकेलाच मिळावा. यावरती समंजसपणा दाखवत जानकी म्हणते, हो मला खरंच काही प्रॉब्लेम नाही आहे, अवंतिका तू कर यावर्षी पूजा. यावरती अवंतिका म्हणते, नाही वहिनी खरंच गरज नाही आहे. नानासाहेब म्हणतात, बास करा हे सगळं आणि आजी तुम्ही जरा गप्प बसा. सुमित्रा तू समजवतेस की नाही समजवतेस? सुमित्रा म्हणते, हो आई खरंच तू गप्प बस ना, आजचा लक्ष्मीपूजनाच्या दिवसाला नको त्रास करून घेऊस. यावरती जानकी आता मात्र सांगायला लागते, नाही नाही आजींचं म्हणणं बरोबर आहे, दरवर्षी मीच पूजा करणं हे काही योग्य नाही आहे. काही झालं तरीसुद्धा हा मान अवंतिकेला मिळायलाच पाहिजे आणि मी काय अवंतिका काय सारखं. आणि ती जबरदस्ती अवंतिकाचा हात धरते आणि अवंतिकाचा हात धरून ती आता जबरदस्ती जबरदस्ती तिला आता पूजेला बसवते. ज्या वेळेला तिला आणि सौमित्राला ती पूजेला बसवते आणि त्याच वेळेला मग आता नको नको म्हणत असताना सौमित्र आणि अवंतिका यांच्या हातून पूजा होते. अवंतिका खूपच खुश असते. खरं तर आता तिने जानकीला नको म्हटलं असतं तरी तिला मान मिळाल्यावर ती अवंतिका छानपैकी पूजन करायला लागते आणि जानकी सुद्धा आता खूप खुश असते. त्यावेळेला मग लगेचच ऋषिकेश म्हणायला लागतो की म्हणजे आपला सारंग आणि ओवी हे दोघं जण आहेत तरी कुठे? असं म्हटल्यावरती मग जानकी सांगते, कुठे असणार आहेत?
ते आता फटाके वाजवतायत, बाहेर फटाके वाजवत आहेत गुलाबदादांच्या सोबत. असं म्हटल्यावरती आपल्याला अंगणातला सीन दाखवला जातो. अंगणामध्ये हे दोघंजणं भरपूर सारे फटाके घेऊन बसलेले असतात आणि त्यानंतर ओवी आता सांगत असते, गुलाबजाम काका कसे फटाके फोडायचे, किती फोडायचे? यावरती आता इकडे सांगायला लागतो सारंग, तू काळजी करू नको, भरपूर फटाके आणलेले आहेत, काही काळजी करायची गरज नाहीये, फोड जितके फोडायचे तितके. ती सांगते, पण काका मला भीती वाटते, कसा फोडू? यावरती तो सांगतो, घाबरतेस कशाला तू, मी आहे ना तुझ्यासोबत, घाबरायचं काहीच कारण नाहीये. असं म्हणत तो आता ओवीला कसे फटाके फोडायचे आणि हळूच मागे कसं व्हायचं हे सगळं सगळं आता सांगायला लागतो. ज्या वेळेला तो आता ओवीला हे सगळं दाखवत असतो, गुलाब पण त्याच्यासोबत असतो आणि त्यानंतर फटाके आता फोडले जात असतात. बरं, छानपैकी या सगळ्यांचं एन्जॉयमेंट चालू असते, पण त्याच वेळेला तिकडे आता माया येते. इकडे आता जानकीने विचारलेलं असतं इकडे लताला की माया कुठे गेले, त्यावरती लताला खरंच काही माहीत नसतं त्यातलं. मग जानकी विचार करते की इथे तिच्या ओळखीचं पण कोणी नाही आहे, मग आता ही गेली तरी कुठे असेल असा विचार तिच्या डोक्यामध्ये येत असतो. तोपर्यंत हे सगळं चालू असताना आता इकडे सांगत असतो गुलाब की दादा लवकर लवकर फटाके फोडा, सगळेजण घरातले येतील आता पाहायला. तितक्यात तिथे माया येते. माया आल्यावरती मग आता सारंग म्हणतो, आलात तुम्ही, फोडा ना तुम्ही सुद्धा फटाके. माया म्हणते नको. यावरती तो म्हणतो, अहो असं काय करताय, फोडा की आमच्यासोबत फटाके. यावरती माया आता नको म्हटल्यावरती सारंग तिला सांगायला लागतो की तुम्ही मुंबईला कुठे राहता? यावरती माया थोडीशी चपापते आणि चपापलेल्या मायाला पाहून सारंग म्हणतो, काय हो, काय झालं, मुंबईला राहता तरी कुठे? यावरती माया म्हणते, अहो ते जाणून तुम्हाला काय करायचं आहे, म्हणजे मी मुंबईला कुठेही राहत असले तरी थोडी ना तुम्ही तिकडे मुंबईला येणार आहात म्हणून. असं म्हटल्यावरती तो म्हणतो, का नाही, कामानिमित्त मी आता मुंबईला येतच असतो, म्हणजे काही झालं ना तरीसुद्धा प्रत्येक वेळेला माझी मुंबईला फेरी होत असते, म्हणजे खतानिमित्त किंवा काही कारणानिमित्त. यावरती ती म्हणते, हो पण तुम्ही इतके इकडे बिझी असतात ना की तुमची मुंबईला फेरी का होईल, त्यामुळे ॲड्रेस देऊन पण तसा काही उपयोग नाही आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच तो म्हणतो, नाही हो, अहो आता कसं झालंय माहिती आहे का, आपण एकमेकांच्या ओळखीचं झालोय, तुम्हाला मी ओळखतो, तुम्ही मला ओळखता आणि हे सगळं चालू असताना मी नक्कीच तुम्हाला भेटायला मुंबईला येईन ना. आता इतके दिवस आपण आता भेटलेलो आहोत ना, इतक्या दिवसानंतर मग आता आपली ओळख पण झालेली आहे, मग मी तुम्हाला नक्कीच भेटायला येईन. असं म्हणत आता इकडे तो काहीतरी बोलत असतो. त्यावरती लगेचच माया म्हणते, अच्छा. आणि आता खरं तर तो इतकं बोलल्यावरती मायाने ती मुंबईमध्ये कुठे राहते हा ॲड्रेस देणं अपेक्षित असतं, पण माया विषय बदलते आणि ओवी चल आपण छानपैकी फटाके फोडूया असं म्हणायला लागते. आणि आता सारंग विचार करायला लागतो, काय यांचं चाललंय, म्हणजे मी तर यांच्याकडे ॲड्रेस मागितला होता, इतकं सगळं त्यांना समजावून सांगितलं, पण या या म्हणजे मला काही हे करायला तयारच नाही आहेत ॲड्रेस द्यायला, काय ह्यांच्या मनात तरी काय चालू आहे असं म्हणत मग आता तो विचार करायला लागतो, काहीतरी गडबड आहे. आणि तो मायाकडे पुन्हा पाहतो, पण माया त्याच्याकडे पाहण्याचं टाळते, जेणेकरून तिला आता तो ॲड्रेस द्यायला लागू नये. सारंगला जरा जरा विचित्रच वाटतं की काहीतरी गडबड आहे, का बरं असं हिने ॲड्रेस द्यायला टाळावं असं त्याला वाटतं. बरं, तोपर्यंत हे सगळं चालू असताना मग आता माया सोयीस्करपणे त्याला ॲड्रेस देत नाही आणि सोयीस्करपणे त्याच्यासोबत बोलणंसुद्धा टाळते, जेणेकरून मग आता तिला या सगळ्यामध्ये म्हणजे तिला पत्ता द्यायला टाळाटाळ करायची असते. इकडे आता जानकीने सांगितल्याप्रमाणे लगेचच आता दोघंजणं म्हणजे अवंतिका आणि सौमित्र हे दोघंजणं पूजेसाठी बसतात आणि छानपैकी सागरसंगीत पूजा चालू होते. इकडे सुमित्रासुद्धा खूप खुश असते आणि कसं का होईना पण अवंतिका पूजा करते म्हटल्यावरती आता इकडे तिला आनंद झालेला असतो आणि आता ती सुद्धा खूप खुश असते आणि अवंतिका सुद्धा खुश असते. जानकी पण खुश असते की तिला आता अवंतिकाला आता पूजा करायला दिली ह्या गोष्टीचा आनंदच झालेला असतो. आणि छानपैकी लक्ष्मीपूजनाचा आता हा कार्यक्रम सुरू होतोय आणि सगळेजण खूप छान एन्जॉय करतायत. जानकी त्या दोघांना इन्स्ट्रक्शन देते कसं लक्ष्मीपूजन करायचं, काय करायचं, आणि दोघंजणं ज्या पद्धतीने जानकी सांगत आहे तसं आता लक्ष्मीपूजन करत आहे. हे सगळं चालू असताना मग आता इकडे आपल्याला ऐश्वर्याच्या घरचा सीन दाखवला जातो. ऐश्वर्याने घरामध्ये आता इकडे छानपैकी सगळे दागिने काढून ठेवलेले असतात आणि त्यावेळेला कावेरी आता इकडे तिला सांगत असते, तुझ्याकडे सगळे दागिने दागदागिने तर खूपच आहेत ग, पण या सगळ्यामध्ये आता तू एकटी पडलेली आहेस, तुझ्यासोबत आता कोणी नाहीये असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते काही गरज नाहीये, काही झालं तरीसुद्धा आपल्याकडे पैसे दागदागिने हे असले आणि आता बाकी कोणीही नसलं तरीसुद्धा चालणार आहे, काही हरकत नाहीये, तू नको माझी चिंताच करू असं म्हणत ती कावेरीला चांगलाच आता फटकारते आणि आता छानपैकी दागदागिने घालते आणि एकटीच एकटीच आता हे साजरं करण्यासाठी जाते. पण त्याच वेळेला रणदिवे कुटुंबाकडे फारसे पैसे नसले, काही नसलं तरीसुद्धा रणदिवे कुटुंब आनंदामध्ये आता दिवाळी साजरी करण्यासाठी बाहेर आलेलं आहे आणि सगळेजण आनंदाने दिवाळी साजरी करतायत. तर ऐश्वर्या मात्र आता दागदागिन्यांच्या याच्यामध्ये गुरफटून गेलेली आहे. दागदागिने बघून आता इकडे तिने पूर्णपणे आता बाकी सगळं सोडलेलं आहे आणि तिला कावेरी सांगते, एक दिवस तुला असा पश्चाताप होईल ना आणि तो पश्चातापाची वेळ आल्यावर तुझ्यासोबत कोणी नसेल. आणि थोड्याच वेळात कावेरीचा शाप खरा ठरतो. ज्यावेळेला ऐश्वर्या बाहेर येते तिथे कोणीच नसतं, ती आता फटाके लावत असते, पणत्या लावत असते. त्याच वेळेला तिचा पदर आता ते पणतीवरती पडतो आणि पदर पेटायला लागतो. तिकडे ती आता ओरडायला लागते, डॅडा मला वाचव, डॅडा मला वाचव. पण तिला वाचवायला कुणीच येत नसतं. तोपर्यंत रणदिवे कुटुंब छानपैकी दिवाळी साजरी करत आहे. आणि प्रेक्षकांनो, पुढील भागामध्ये मास्कमॅनचा आपल्याला खुलासा होणार आहे. हा मास्कमॅन दुसरा तिसरा कोणीही नसून जानकीचा पहिला म्हणजे जानकीच्या तरुणपणातली अशी व्यक्ती आहे जी जानकीवरती प्रेम करायची आणि ती या ह्याच्यात परत आलेली आहे. आता जानकीचा आणि त्या व्यक्तीचा काय भूतकाळ होता किंवा ती व्यक्ती जानकीला त्रास देण्यासाठी का करते, ती व्यक्ती का दुखावली एवढी गेलेली आहे आणि म्हणून मालिकेत परत आलेली आहे, नक्की काय घडलंय हे येणाऱ्या भागांच्या मध्ये उलगडणार आहे.